1, 2, 3, 4.
करली फ्राय रस्सा पाहिला, आता आपण करली फ्राय बघतो. बऱ्यापैकी मोठी होती करली आणि फ्रेश, बघा रंगावरून कळेल. मीठ चवीनुसार, हिरवी चटणी, कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, लिंबू आणि आलं लसूण साधारण 1 चमचा. आणि वाटताना थोडं त्याच्यात तेल घातलं आहे. हळद अर्धा चमचा, लाल तिखट आवडीनुसार मी 1 चमचा वापरते, नाही 1 चमचा वापरते कारण ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण आहे हिरव्या वाटणात. आणि आगळ 1 चमचा. आणि आता मसाला सगळा लावून आपण ठेवणार आहोत. तळताना आपण ही ठेचलेला लसूण घालणार आहोत, लसणीचा फ्लेवर तुम्ही तळताना पण घालू शकता किंवा असं ह्याच्यातही घालू शकता. लसूणचा एक फ्लेवर येतो. आपण लसूणी हलवा, लसूणी सुरमई वगैरे बघितले आहेत व्हिडिओ ना, त्याच प्रकारे फक्त लसूण भरपूर असते. तर ते मी हिरवं वाटण जे होतं ना त्याच्यात लसूण आलं बऱ्यापैकी आहे, कोथिंबीर, पुदिना. आता ह्याला आहे ना एक अर्धा तास छान असं ठेवूया आणि नंतर रवा लावून, रवा, चण्याचं पीठ समप्रमाणात, तांदूळाचं पीठ, मीठ आणि मसाला कोटिंग केलं ना छान त्याला एक कोटिंग येतं भजीसारखं, की क्रिस्पी होते मच्छी. मच्छीच्या आतमधलं मॉइस्ट जे फिशचं मांस आहे मॉइस्ट राहतं आणि चव अप्रतिम लागते. अर्ध्या तासाने आता हिला आपण फ्राय करायला घेणार आहोत. डब्यात बनवून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे आयत्या वेळी फिश फ्राय करायला मिळते. आता आपण फिश फ्राय करून घेऊया. एकीकडे पॅन ठेवला आहे, त्याच्यात आपण कोकोनट ऑइल वापरणार आहोत फिश फ्रायसाठी. तुम्हाला जे आवडत असेल ते, पण कोकोनट ऑइलमधला फिश फ्राय अप्रतिम लागतं. छान कोट करून घेऊया. हे कोटिंग आहे ना मस्त भजीसारखं असं त्याला कोट होतं आणि छान लागतं. कोकोनट ऑइल थोडं अजून.
आणि आपल्या तुकड्या घालून घेऊया आणि मीडियम टू हाय गॅसवरती आपण ते फ्राय करून घेणार आहे. फिश लवकर कुक होतो, त्यामुळे बारीक गॅसवरती नियम आहे, फिश जर फ्राय केलात कुरकुरीत होण्यासाठी तर तुमचा फिश बेचव होणार. आपल्या सगळ्या तुकड्या एका पॅनमध्ये बसतील. आपला लसूण मध्ये मध्ये. आणि आता मी गॅस मीडियमपेक्षा थोडासा हाय करणार आहे. आता ही जी उरलेली आपली चटणी आहे ना, ती मी वर थोडीशी कोट करते, थोडी एका बाजूलाच. आणि आता आपण मस्त दोन्ही बाजूनी फ्राय करून घेऊया. वरून हवं तर थोडंसं तेल सोडा, तेल पाहिजे. सुकं सुकं मच्छी फ्राय केलं तर तो बेचव होणार. दोन्ही बाजूने छान क्रिस्पी आपण तळून घेऊ. आणि राईसबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आस्वाद घ्या टेस्टी टेस्टी करलीचा.